नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. तर कालच गुरुपौर्णिमा झाली आणि आज आहे शुक्रवार. आमचं सगळ्यांचं आवरून झालं होतं. तर इथे सूर्यकांतचा सुद्धा महाराजांच्या पादुकांना अभिषेक सुरू आहे. त्यानंतर पंकजची सुद्धा संतोषी मातेची पूजा सुरू आहे. त्यानंतर पप्पासुद्धा देवपूजा करत आहेत आणि माझीसुद्धा देवपूजा आणि नामस्मरण सुरू होतं. नामस्मरण देवपूजा झाल्यानंतर पूजा आणि प्रियांका मला म्हणाल्या की ताई, आपण डोंगरामध्ये जेवायला जाऊया का? खूप छान आणि सुंदर असं वातावरण झालेलं आहे, सगळीकडे हिरवळ झालेली आहे, तर आपण जाऊया का? तर मी तिला म्हणाले की आपण सगळ्यांना विचारूया आणि मग आपण जाऊया जेवायला. तर मी आई, मावशी, कवटेकनच्या मावशी, प्रीती दिदी, मंदिराताई, गौरी, गौरीची मम्मी यांना सर्वांना विचारलं की आपण जेवायला डोंगरामध्ये जाऊया का? तर त्या सर्व म्हणाल्या की ठीक आहे, आपण जाऊया म्हणून. त्यानंतर आमचं प्लॅनिंग झालं. मी काकांनासुद्धा विचारलं की तुम्ही डोंगरामध्ये जेवायला येणार का? तर काका म्हणाले नाही, मला कंटाळा आला आहे आणि मी थोडी झोप काढणार आहे, त्यामुळे मी येणार नाही. पप्पासुद्धा दुसऱ्या डोंगरामध्ये जनावरं घेऊन गेले आणि ते सुद्धा आले नाहीत. तर आमच्याबरोबर बंडा, सूर्यकांत, ओमदत्त, शिवदत्त, पंकज, संग्रामदादा, विनू, कवटेकनचा विनू आणि कोल्हापूरचा तेजस, श्री, ओम असे सर्वजण आम्ही डोंगरामध्ये वन डे ट्रिपसाठी जाण्याचं ठरलं. तर सर्वांची तयारी सुरू झाली. प्रियांका, गौरी या ज्या काही भाज्या केल्या होत्या त्या बांधून घेत होत्या आणि पूजा, आई, मावशी ह्या सर्वजण चपात्या तेन करत होत्या. तर आमचं डोंगरात जाण्याचं फिक्स झालं.
आज काय बेत आहे?
आम्ही आज डोंगरात चाललोय जेवण घेऊन.
होय काय?
जेवायला. मेनू सांगा, मेनू बघा काय काय केले, उसळ केले, भरीत.
हा.
दादा अजून
कुठं कधी तुम्ही परत आणि बसला बोलत?
3 वाजता बोलत.
मी 2:30ला झोपलो, मला लय झोप यायला लागली.
हा, 3 वाजता.
लय उशीर बोलत बसेल रात्री.
3:30.
ह्याला पण घे रे. ह्याला पण घे. ह्याला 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 घे.
त्याला बी घे, त्याला बी घे.
व्हिडिओ करायला लागलाय आमची.
तर असू दे, बोला बोला, नॅचरली आपलं आपलं चालू दे. बोलल्या चांगलं, गप्प बसायचं.
ते पाया पडले.
हो,
विनू, पातेली जरा दे, बेड्या. प्रसाद बांधायचा.
लग्नाला चालल्यावर घाम झालो.
आम्ही जेवायला चाललेलो आहे डोंगरात आता. चला, जेवण घेतलेलं आहे भरपूर.
चलो.
हे माग माग.
मग आणि ह्यो विनू बघा सारखा मध्ये मध्ये करायला बघा.
असू दे की रे बाबा, तो पण येणार आहे सगळी. चला, मस्तपैकी जेवण डोंगरात आता. पिकनिक पॉइंट पण बघायला
ठीक आहे, ठीक आहे मम्मी.
ती बारकी जाऊ तिकडे.
बसा बसा.
ए, कालचं फोटो पाठव बरं का.
चालवणार आहेस गाडी? चालव की, चालव चालू कर.
करण्यासाठी इथे आलेला आहेत आणि आता आम्ही पहिल्यांदा जेवण करणार आहे. गणपतीचं मंदिर आहे इथं छोटस, या मंदिरामध्ये बसून आम्ही जेवण करणार आहे आणि नंतर आम्ही
आणि आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलेलो आहोत एन्जॉय करायला.
आणि पिकनिक पॉइंट पाहायला जाणार आहोत तिकडे पवन चक्क्याकडे ते. आणि प्रियंकाने हा बघितलेला आहे पिकनिक पॉइंट आणि तिनं आम्हाला घेऊन आलेली आहे इकडे. जाऊया आपण.
चलो.
तर आता आम्ही गणपती मंदिराजवळ आलेलो आहोत आणि ते सर्व डोंगर हिरवाईने नटलेलं आहे. खूपच छान निसर्गरम्य असं वातावरण आहे. सगळीकडे चहूबाजूला हिरवगार असं झालेलं आहे.
अशा तऱ्हेने गड चढलेला आहे.
तर आम्ही सर्वजण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आता जेवण करून आम्ही पवनचक्क्यातील पाहायला जाणार आहोत. ओम दत्त आणि शिवदत्त तर खूपच खुश आहेत.
काय भाऊजी, ताई मागे राहिली, तुम्ही पुढे आलाय.
तसंच करतात, माझ्या व्हिडिओ मध्ये येत नाही ते.
आमचं कारण केलंच काय व्हिडिओ बाबा?
होय, चला सगळ्यांचे.
ताई बघा कसं दिसतंय, बघितलं का?
बघ की किती छान व्ह्यू दिसतोय बघा, हिरवगार सगळीकडे डोंगर झालेला आहे, शालू पांघरल्यासारखं दिसत आहे. खूप छान मस्त वातावरण आहे इथे.
ओम जात.
ओम दत्त बघू, ओम दत्त बघू, काटे काटे बघू, काटे बघू. कुणाला मारणार?
इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा. पुढची काही येत नाही तसं. आपलं शेत लांब आहे, पुढं आहे का?